सत्तावीस दिवसात तीन लाख फॉलोअर्स. मी मान्य करतो की मी कॉपी केली. दारू बिरू पेत नाही आपण. <laughs> बँड बजाऊंगा झुमके गाऊंगा.
हा
पन्नास मिलियन प्लस व्हिडिओ व्हायरल झाला. त्या गाण्याने एवढी लाईफ चेंज झाली ना, गाडीतला ट्रेंड आपणच चालू केला.
हा
आणि प्रॉपर आहे बारामतीकर.
आणि भाऊचं नाव पाडलंय राम भाऊ सरसकट मोजे.
आता आपलं म्हणजे काम चालू आहे हॉटेलचं. आमचे आशू भाऊ वाल्मिकी म्हणून आमचे मित्र आहे, गावाकडे ना लेबर काम केले मी. मी जे आहे इथं ते आमच्या दाजीमुळेच आहे. माझा पहिला पगार आलता सहा हजार तीनशे रुपये. तुमच्या मैत्रीत पैसा आला ना, पैसा डायलॉग दिलेत ना सिद्धार्थ शिंदे,
हा,
माझ्याकडे आयफोन नव्हता.
गुरु बोबडे पाटील हे लय महत्वाचं नाव आहे.
पहिल्या दिवसाची कमाई आहे रिक्षावरची नऊशे वीस रुपये सगळं जाऊन.
सगळे जाऊन शिप बीप मस्त लय भांगार गेले.
लॉकडाऊन कसं गेलं तुमचं लॉकडाऊन मध्ये?
तीन महिने मी नऊशे रुपयात काढल्यात लॉकडाऊन मध्ये.
नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या पॉडकास्ट मध्ये, म्हणजेच आपल्या मूडकास्ट चॅनल मध्ये. तुम्ही बोलल्याप्रमाणे आपण घेऊन आलो आज राम भाऊला. बारामतीवरनं भाऊ आलाय आपल्याकडे, तर आपण लवकरच चालू करूया. राम भाऊला बोलवून घेऊ आणि व्हिडिओ चालू करू. भाऊ, सगळ्यात पहिलं राम भाऊ, भेटून खूप बरं वाटलं. खूप लांबून आलेत तुम्ही आमच्यासाठी. तुम्हाला दुकानात येऊन कसं वाटलं?
भाऊचं दुकान म्हणजे स्वर्गात आल्यासारखं वाटते. तुम्ही आव अवश्य एक दिवशी इथं भेट द्या.
वा, ते डायलॉग तोरी कलाई ना पकडेंगे हम, भारी वाटलं.
नाही नाही, तो आम्ही व्हिडिओ काढलेला आहे, तो ते सकाळी मॉर्निंगला पोस्ट होणार आहे तो.
आता सगळ्यात पहिला प्रश्न मी तुम्हाला हे विचारणार आहे, लोकांना बी माहिती नाही का, आपल्या लोकांना कळून द्या तुम्ही प्रॉपर कुठले आहेत. लोकांना वाटतं पुण्याचे आहेत. मला कमेंट करतात पोरं मुंबईवरनं रामभाऊ कधी येणार आहे, मुंबईचे कधी झाले तुम्ही, म्हणजे प्रॉपर कुठले सांगा जरा.
कसं आहे माहिती आहे का, आम्ही करतो लय आती, कारण आम्ही आहे प्रॉपर बारामती. कळलं ना तुम्हाला पब्लिक, तुम्हाला कळलं का नाही मी कुठला आहे? आम्ही प्रॉपर आहे बारामतीकर. हा
म्हणजे बारामतीवरनं तुम्ही आलेत.
हा बारामती. भाऊ आता तुम्ही बोलवलं म्हणल्यावर यावं लागणार.
हा मग हा, तुम्ही आले आमच्यासाठी नाही का, तर बारामतीवरनं इथं आले त्याबद्दल नाही का मनापासून आभार.
हा नाही, त्यात काय एवढं भाऊ.
तर पब्लिक, भाऊ बारामतीचा आहे प्रॉपर. आता भाऊला दुसरा प्रश्न विचारणार आहे, ज्या प्रश्नाची तुम्ही वाट बघताय. भाऊची चर्चा चालू आहे आता अलीकड पलीकड हॉटेल. तुम्ही नक्कीच ऐकलं असेल, ब्लॉग मध्ये चालू आहे, रील्सला चालू आहे, सगळीकडे नुसतं अलीकड पलीकड हॉटेल. आणि भाऊचं नाव पाडलंय राम भाऊ सरसकट मोजे. हा विषय काय जरा सांगा पब्लिकला.
विषय असा आहे की आमचे इथलेच पुण्यातले प्रॉपर मित्र आहेत आशू वाल्मिकी आणि व्ही एन आप्पा म्हणून आहे.
हो हो, ओळखतो आम्ही, आपले भाऊ लोकच आहेत ते.
हा मग ते हा भाऊ लोकच आहे. त्यांनी काय झालं माहिती आहे का, जिथं जाईल तिथं म्हणजे एक प्रेमळ नाव असतं, कुठं जरी गेलं तरी एक गावाकडलं नाव असतं, इकडलं निकनेम असतं, पण हे लईच निकनेम आहे सरसकट मोजे.
हो हो, निकनेम.
म्हणजे ती काय झालं माहितीये का, रात्री पण मला एक जणांनी मेन्शन केली ती की रामभाऊ सरसकट मोजे म्हणून.
हा हा
हा मग असं झालंय, म्हणजे ओळख राहिली दुसरी आणि निघायला लागली तिसरी, असा विषय झालाय.
बरोबर. राम भाऊ हे इन्स्टाचं नाव आहे, तर आपल्या भाऊ लोकांनी ऍड केले सरसकट मोजे.
नाव आहे हा सरसकट मोजे आणि सदा लागे.
हा, आणि आपलं अलीकड पलीकड हॉटेलचं काय, म्हणजे हॉटेल वगैरे टाकणार आहे का ही अशी फेक न्यूज आहे का ओरिजिनल न्यूज आहे?
नाही नाही आपण ते नाही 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 रजिस्टर केलंय आपण ते, आता आपलं म्हणजे काम चालू आहे हॉटेलचं, ते होऊन जाईल.
हॉटेलचं हॉटेल म्हणजे ही रिअल गोष्ट आहे, फेक न्यूज नाही.
हा, हॉटेल आणि कॅफे दोन्ही करणार आहे आपण. रिअल, हा, फेक न्यूज नाही.
आम्हा आम्हाला वाटलं की फेक न्यूज आहे अलीकड पलीकड.
नाही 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 फेक न्यूज नाही, आम्ही करणार.
म्हणजे हॉटेलचं नावच अलीकड पलीकड, म्हणजे कसं काय सीन, नाव कसं काय सुचलं?
पलीकड. हा, नाही मग ते ते आता सुचणार आता बसल्या बसल्या.
त्यांनी सुचवलं का तुम्ही सुचवलं?
नाही नाही, आमचे आशू भाऊ वाल्मिकी म्हणून आमचे मित्र आहे, मग थोडक्यात भाऊच आहे म्हणायचं मोठा, आणि व्ही आपण त्यांनी सुचवले.
हा भाऊ त्यांनी अलीकड पलीकड हॉटेल म्हणजे चालणार, खूप चालणार.
आले
नावच म्हणजे क्रेझी, जरा युनिक नाव असलं ना, नावात दम पाहिजे.
युनिक, युनिक नाव असलं. नाही नाही, कॉपी नाही ना झाली पाहिजे.
हा, अलीकड पलीकड.
आपण पहिले एक तर कॉपी नाही करत. आपली एक हिस्ट्री आहे, कसं राहतं माहिती आहे, एक कोणाचं ना कोणाचं एक टार्गेट असतं किंवा कोणाचं ना कोणाचा एक ट्रेंड असतो. तसा आपण एक ट्रेंड गाजवलेला आहे. सत्तावीस दिवसात तीन लाख फॉलोअर्स. तसंच आपण हॉटेल टाकत आहे अलीकड पलीकड.
तर हॉटेलला नक्की व्हिजिट करा. हॉटेल टाकल्यावर सगळीकडे चर्चा, आपल्या युट्यूबला असू, इंस्टाला असू, सगळीकडे ना तुम्हाला कळूनच जाणार हॉटेलचं लोकेशन वगैरे.
लोकेशन सांगणार आहे तुम्हाला लवकरच आपण. हम्म.
व्हिजिट करा, मी तिकडे कामाला लागणार आहे, हे सगळं बंद कर.
नाही नाही, कामाली मला काय नाही भाऊ, कामाली मला काय नाही भाऊ.
तर तुम्ही नक्की या, आपण हॉटेलवर भेटल्यावर पण बोलूया. आता तुम्हाला मी तिसरा प्रश्न विचारणार आहे.
हा
तुम्ही रील स्टार कसे बनले? तुम्ही खूप ट्रेंडिंगला होते, पंधरा पंधरा वीस वीस तीस तीस मिलियनला व्हिडिओ चालले होते, ट्रेंडला अचानक आले.
हा
म्हणजे पहिलं एक असतो माणूस टिकटॉक वगैरे पासून असतो, तसं तर आम्हाला काही दिसलं नाही. अचानक इन्स्टाला ट्रेंड धरला, चारशे पाचशे के फॉलोअर्स पर्यंत एवढा फास्ट.
नाही नाही नाही
म्हणजे कोणाचं बनवून शिकले काय? इन्स्टाची जरा जर्नी सांगा लोकांना.
नाही, विषय काय झाला, पहिलं तर कसं राहतं माहिती का, कोण ना कोण असं ना का असं ना प्रत्येक जण कॉपी करतो.
हो
मी मान्य करतो की मी कॉपी केली. पहिलं तर तुमचे दोन तीन डायलॉग उचलायचो, ह्यांचे दोन तीन डायलॉग उचलायचो, ह्याचे त्याचे दोन तीन डायलॉग उचलायचो, त्यात माझे एक दोन शब्द टाकायचो.
हो,
असं म्हणजे आठ हा मिक्स, हा कॉकटेल कॉकटेल ते दारू बिरू पेत नाही आपण, <laughs> पण मिक्स करायचो.
मिक्स, जरा मिक्स कॉकटेल. हा हो,
आणि नाही का एक अठ्ठेचाळीस हजारापर्यंत ते डायलॉग कंटिन्यू तसे राहिले.
म्हणजे अठ्ठेचाळीस हजार फॉलोअर्स पर्यंत तुम्ही तुमचा कंटेंट होता.
हा हा मग ते हा मग एक व्हिडिओ काढला, म्हणलं लोकांचे कवर कॉपी करायचं, मग आपण आहे ना आपला कंटेंट स्वतःचा चालू करावा.
हो हो
मग ते गाणं काढलं मी, बँड बजाऊंगा झुमके गाऊंगा.
हो, हे गाणं, या गाण्यामुळं हो.
हा, ते सगळ्यात जास्त गाणं गाजलं आणि पन्नास मिलियन प्लस व्हिडिओ व्हायरल झाला तो.
म्हणजे त्या गाण्यामुळे लाईफच चेंज झाली.
हा, लाईफ चेंज झाली. म्हणजे कसं राहतं माहितीये का, त्या गाण्याने एवढी लाईफ चेंज झाली ना, विषय काय झाला माहितीये का, ते गाणं मी सहा वेळा माझ्या ह्याच्यावरती सोडलं, माझ्या इंस्टाग्रामवरती सहा वेळा, सहा वेळा.
इन्स्टाला सहा वेळा बी मिलियन,
एक वेळेस पन्नास मिलियन गेले, एक वेळेस तीस मिलियन गेलं, एक वेळेस अठरा मिलियन गेले, एक चोवीस मिलियन गेलं, एक दहा मिलियन गेलं, एक सहा मिलियन गेलं, एक नऊ मिलियनला गेलं.
हा नऊ मिलियनला पण एक. हा
म्हणजे असे. आणि जास्तीत जास्त माझ्या माझ्यावर जेवढे आहेत का तेवढे दुसऱ्यांच्या बी चॅनलवरती फॅन पेजला बी तेवढेच चाललेत ते गाणे.
हा, फॅन पेज, ते गाणं खूप ट्रेंड झालं नाही का? ते आपले कोण म्हणजे भाऊच होते का?
हा, मग त्यानंतर हा नाही नाही ते हा भाऊच म्हणायचं.
हा
विषय काय झाला माहिती का, आपण परत नंतर गाडीतला व्हिडिओ काढायला चालू केला.
हा, गाडीतले गाडीतले ट्रेंड म्हणजे गाडीतला ट्रेंड बी तुम्ही चालू केला एक.
तेवढा ट्रेंड, हा हा गाडीतला ट्रेंड आपणच चालू केला.
हा
इथून पुढे म्हणजे आता कसं राहतं, आपण दुसऱ्याची कॉपी केली, मग त्याचं फळ आपल्याला भेटलं ना, आपली बी लोकांनी कॉपी केली ना.
हो, हा गाडीत तुम्ही म्हणजे जाताना गाणे वगैरे बोलायचे.
हा हा ते व्हॉइस म्हणजे आपलं व्हॉइस म्हणजे आवडतं आपल्याला, त्याच्यावरतीच आपलं नाही का थोडं.
हा हा, म्हणजे एक Public नीट लक्ष द्या, एक सॉन्ग माणसाची जिंदगी कधी बी बदलू शकते. तीस चाळीस सेकंदाचा व्हिडिओ, एकच व्हिडिओ भाऊचा व्हायरल झाला, जिंदगी भावा सेटल आहे.
हा, विशेष म्हणजे काय माहितीये का, जेव्हा माझे नव्वद केचा शंभर केचा केक कापला का मी, तेव्हा माझे एक्क्याण्णव हजार फॉलोअर्स होते सकाळी. संध्याकाळपर्यंत शंभर के झाले माझे. दिवसाला कमीत कमी मिनिमम आहे ना दहा दहा पंधरा पंधरा हजार फॉलोअर्स वाढत होते, एवढे फास्ट वाढत होते.
दहा दहा हजार एवढं फास्ट मध्ये, म्हणजे एक सॉंगच्या व्हिडिओ मुळे नाही का डायरेक्ट चारशे पाचशे चारशे के झाले ना आता.
हा, डायरेक्ट प्रत्येक व्हिडिओ मिलियन मध्ये चोवीस तासाच्या आतमध्ये व्हिडिओ आहे ना, दोन दोन तीन दोन तीन मिलियन खायचाच व्हिडिओ ट्रेंडच जातं ते.
हा, ट्रेंडच झालं ते गाणं, म्हणजे ट्रेंडला होतं डायरेक्ट.
त्या गाण्याचा नाही, दुसरे बी व्हिडिओ सोडले ना एक चोवीस तासाच्या आतमध्ये दोन तीन दोन तीन मिलियन व्हिडिओ जायचेच माझे ते.
हा हा ते पहिलं गाणं कपड्याच्या दुकानात वगैरे बनवलेलं ना, मस्त चाललं ते.
हा, ते बनवलं होतं.
मग तुम्ही एक कंटेंट चालू केला की गाडी.
हा हा
आता तुमचं बघून भरपूर जणांनी नाही का गाणे मागं लावणार, बोलणार, आवाज वगैरे, आता म्हणजे लय चालू ट्रेंडच झालंय ते.
हा म्हणजे ते ते पण ट्रेंड आपणच आणलाय. म्हणजे म्हणजे महाग गाणं लावायचं आणि आपल्या आवाजात व्हिडिओ काढायचा, हा पण ट्रेंड आपणच आणलाय.
हा हा आणि आपल्या आवाजात बोलायचं, चांगली गोष्ट आहे, जरा बरं वाटलं. ही आपली इंस्टाग्रामची जर्नी झाली. इंस्टाग्राम सोडून काय पर्सनल करता बिझनेस वगैरे का फक्त इंस्टावरच आहे?
नाही नाही, कसं राहतं आता, मी पहिलं तर बारामतीत आहे ना रिक्षा चालवतो.
म्हणजे रिक्षापासून जर्नी स्टार्ट केली तुम्ही?
नाही नाही, पहिलं कंपनीत कामाला जायचो.
हा
कंपनीत कामाला गेलो मी एक महिनाभर कंपनीत कामाला गेलो मी.
हो.
महिनाभर कंपनीत कामाला गेलो. सकाळी आठला जायचो, संध्याकाळी आठला यायचो, बारा तास ड्युटी करायचो.
म्हणजे कष्ट करून म्हणजे इथपर्यंत पोहोचले तुम्ही.
हा, नाही नाही, कष्ट केले मी, लय कष्ट केले. ह्याच्या अगोदर आहे ना दोन हजार चौदा मध्ये गावाकडे ना लेबर काम केले मी दोन हजार अठरा पर्यंत.
हा हा लेबर काम म्हणजे ते बिगारी काम वगैरे.
बिगारी काम, हा बिगारी काम, म्हणजे लय कष्ट केले.
हो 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 हो.
म्हणजे तिकडे थोडे भांडणं बिंडणं थोडे नाही का, गावावर थोडं एक्स वाय झेड एक प्रॉब्लेम होता, लेडीचा थोडा प्रॉब्लेम होता एक.
हा चालत असतं ते. हा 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 होत असतं ते.
हा नाही नाही, तिकडून दाजीने इकडे बारामतीला बोलवून घेतलं.
मग रिक्षा वगैरे घेतली तुम्ही?
सिस्टर राहते बारामतीला माझी.
हा बारामतीला
मग जो इथून इथून खरं म्हणजे जर्नी माझी स्टार्ट, म्हणजे जी झालोय मी ती सध्या म्हणजे थोडक्यात दाजीमुळेच आहे म्हणायचं.
लाईफ. हा बारामतीवरनं. हम्म. दाजीमुळं.
मी जी आहे इथं ते आमच्या दाजीमुळेच आहे.
हा दाजीमुळं
हा, मोठे दाजी आणि बारके दाजी दोघे बी सपोर्ट मला एकदम नाही का.
म्हणजे बॅकबोन आता दाजी आहे.
दाजी आहेत दाजी. म्हणजे कसं राहतं माहितीये का, आई वडिलांनंतर एक सपोर्ट असतो, ते म्हणजे माझी दोन्ही दाजी आणि दोन बहिणी.
दाजी म्हणजे हो दोन्ही दाजी, दोन बहिणी. मग रिक्षा वगैरे घेऊन तुम्ही रिक्षा किती वर्ष चालवली तिकडं
नाही नाही, पहिलं तर इथं आल्यानंतर आहे ना दोन तीन महिने तर बोंबलतच फिरलो बारामतीला.
बारामतीमध्ये?
मग दाजी म्हणले तुला कंपनीत कामाला लावतो.
हो
मग कंपनीत कामाला गेलो. कंपनीत मला वाटलं की बाबा दहा बारा हजार रुपये पगार मिळून जाईल.
हा
सकाळी आठला जायचो, संध्याकाळी आठला यायचो. म्हणजे आठला बी कसं जायचं माहितीये का, दाजींची कंपनीला गाडी आहे, दाजी सकाळी सहाला जायचे, मग मला गाडी नसायची म्हणून त्यांच्यासोबत जायचो.
हो.
दोन तास ऑलरेडी तिथे जाऊन बसायचो मी.
मग म्हणजे एवढं कष्ट केलं, कसं वाटलं त्या कामाला जाऊन बारा तास चौदा तास?
<laughs> नाही नाही, तिथं तर हा चौदा तास, दोन तास एक्स्ट्रा जाऊन तिथं बसायचो.
हा
आणि सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर मग माझा डबा यायचा.
असं कसं?
म्हणजे थोडा लेट यायचा ना, सिस्टर पाठवायची ना, मग आणाय कोणा कोण नसायचं, लांब थोडं डिस्टन्स आहे थोडा.
हा हा हो हा
मग मी म्हटलं बा दहा बारा हजार रुपये पगार, गुरासारखं काम केलं.
हा
ती पुष्ट्याची कंपनी होती, असं हात कापायचं, हा रोज काय ना काय लागायचं तिथं.
हा आणि मग पेमेंट किती भेटला पहिला पगार रामभाऊचा? पहिला पगार किती आला?
माझा पहिला पगार आलता सहा हजार तीनशे रुपये. बारा तास काम करून, चौदा तास काम करून सव्वीस दिवस काम केलं कंटिन्यू मी.
म्हणजे बा चौदा तास. हा सव्वीस दिवस.
हा, माझं ते मन उडलं, म्हणलं एवढं कष्ट करू नये ना सहा हजार.
सहा हजार तीनशे रुपये.
मी गावाकडे जरी काम केलं ना आठवड्यात आहे ना बावीसशे तेवीसशे रुपये पगार यायचा.
हा, तेवढा आहे.
हा, पाच दिवस जरी काम केलं ना बावीसशे तेवीसशे रुपये मला पगार यायचा.
मग त्यानंतर तुम्ही रिक्षा घेतली का?
नाही नाही, तिथून इकडं आलो ना कंपनीत, मी म्हणलं दाजी मला काम करायचं नाही कंपनीत, मला दुसऱ्या कंपनीत लावा.
हा हा
मग त्यांनी मला पियाजो कंपनीत लावलं, मला रिक्षा येत नव्हती, पियाजो कंपनीत लावलं, फेक I D म्हणून लावलं मला.
हा
माझे लायसन बी नव्हतं, माझं सव्वा सतरा वय होतं दोन हजार सतरामध्ये, दोन हजार सतरामध्ये सतरा वय होतं माझं, दोन हजार मधलं ना मी, सतरा वय होतं.
हा सतरा. सतरा. हा
त्यांनी ओळखीवर लावलं मला आतमध्ये, लायसन चालतं पण लायसन त्यांच्या ओळखीवर मला लावलं आतमध्ये.
हो
काम करते, दो मिनट इधर आओ, विकी की स्कूटी पे यहाँ पे
तीन दिवस काम केलं मी. तिसऱ्या दिवशी काय केलं माहिती आहे का, ते म्हणजे पोर आहेत जरा उन्हाळ पोर आहे ती, काय करतात माहिती आहे का, खाली थोडं क्रॅश असलं ना गाडी माघारी पाठवायची, खालनं गोडाऊनवरनं
हो. कसं काय म्हणजे रिक्षाला क्रॅश असल्या?
नवीन, हा नवीन रिक्षा पियाजो कंपनी आमच्या बारामतीत पियाजो बनते.
हा,
मग पियाजो कंपनीत काय होतं माहिती आहे का, आम्ही गोडाऊनमधनं आम्हाला हे असायच्या शंभर गाड्या ह्याच्या आणायच्या, श्रीलंकाच्या आणायच्या शंभर गाड्या, नाशिकच्या शंभर गाड्या आणायच्या, पन्नास गाड्या अशा असायच्या.
आणून सोडा. शंभर गाड्या
थोडी क्रॅश असली ना गाडी माघारी नेऊन लावायची ती, हा कंपनीला परत हायशी लावून नेऊन लावायची.
म्हणजे कंपनीलाच परत. हा
मग ती काय करायचं माहिती आहे, पोरं क्रॅशच असली का खाली गोडाऊनला नेता नाही ना गाडी हाय अशी सोडून द्यायची.
हम्म. हा,
मग ती बुगा तर बुगा, काच फुटली काय फुटली त्याचं काय घेणं देणं.
मग तुम्ही पण शिकले.
मी सोडून दिली अशी गाडी, तर मला तिथले आहे ना एका मॅनेजरनं पकडलं आणि माझी आयडेंटिटी काढून घेतली.
हा <laughs> हा
हा ती आयडेंटिटी माझ्या अजून पण पाकिटात आहे, एक्सपोर्टला होतो मी, एक्सपोर्टला त्यांनी काढून घेतली.
हा
मला त्यांनी सांगितलं बाबा ह्याला सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च येईल रिक्षाला.
हा.
आणि मी गेलो तिसराच दिवस होता माझा, हा तिसऱ्या दिवशी असा लफडा झाला.
तिसऱ्याच दिवशी असा लफडा.
मग ते मला सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च येईल ह्याला, काय असेल ती तुझ्या पगारातनं कट करेल, तुझी I D दे. मग मी ती ज्या कॉन्ट्रॅक्टदाराने मला लावलं होतं वरपे म्हणून आहे, ते लावलं होतं ना, त्याला मी सांगितली गोष्ट.
हा
ते म्हणला संध्याकाळी मला त्याने आयडेंटिटी आणून दिली माझी.
हा, आनंद
मला म्हणला उद्यापासून काम आलंय. माझ्या मनात भीती की आईला हे वरपेपेक्षा पुढेपेक्षा जाऊन आपल्याला त्रास होण्यापेक्षा नाही का पगार आपण कष्ट करायचो तीस दिवस आणि आपली पगार कट करून घ्यायचा.
<laughs> पुढे जाऊन. हा हा, तसंच होईल तसं.
मग मी काय केलं, रिक्षा शिकलो होती तीन दिवसात.
हा
मग दाजीला म्हणलं मला काय तिथे कंपनीत कामाला जायचं नाही, ह्यो काय मॅटर त्यांना सांगितलंच नाही, त्यांना काय म्हणजे काहीच माहित नाही.
हा, म्हणजे शनी मागच लागला होता का?
<laughs> शनी मागच लागला होता. मग त्यांना म्हणलं तुमची एखादी रिक्षा द्या मला चालवायला, मी शिपनं चालवतो.
हा
मग त्यांनी मला एक त्यांची रिक्षा दिली, जी रिक्षा मी चालवतो का तीच रिक्षा त्यांनी मला दिली.
हा,
त्यांनी मला रिक्षा दिली. मग मी पहिल्या दिवशी मला सगळे जाऊन शिप जाऊन डिझेल जाऊन मला नऊ हजार नऊशे वीस रुपये राहिले होते पहिल्या दिवशी,
नऊशे वीस. तर भाऊजी पहिल्या दिवसाची कमाई आहे रिक्षावरची नऊशे वीस रुपये सगळं जाऊन.
सगळे जाऊन शिप बीप जाऊन.
तर अं, भाऊनी खूपच कष्ट केलंय.
हा
तर नऊशे वीस रुपयापासून किती वर्ष रिक्षा चालली?
नाही नाही ती भेटलं ना मला, मला म्हणजे नाही का आता वाटलं आपण नऊ हजार रुपये महिनाभर कामाला जाणार आपण, नऊ हजार रुपये हे तर नऊ हजार नऊ दिवसाचे मिळतात, नऊशे रुपये म्हणजे नऊ दिवसात नऊ हजार रुपये मिळतात.
खुशी. हा हा
मग ते म्हणलं दाजी म्हणलं मी रिक्षा चालवतो कंटिन्यू. मग दोन वर्ष त्यांची रिक्षा चालवली कंटिन्यू कंटिन्यू. मग दाजी काय म्हणले, एक काम कर म्हणले, तुम्हाला दोनशे रुपये देण्यापेक्षा महिन्याला सहा हजार रुपये देण्यापेक्षा ही माझी रिक्षा घे.
हा
म्हणजे कोण विचार करत नाही आता सध्याच्या दुनियेत.
हा
दाजी मला म्हणले की तू ही रिक्षा घे, माझी रिक्षा घे, तुला लाख रुपये लोन काढून देतो.
हा
तेव्हा रिक्षाला लय डिमांड होतं, तेव्हा एक एक लाख सत्तर एक लाख साठ पर्यंत ती रिक्षा आली असती, पण मला लाख लाख रुपयातच दिली.
हा हो.
वरनं त्यांच्या क्रेडिटवरती मला रिक्षा त्यांनी दिली ती.
म्हणजे नवीन रिक्षा घेऊन दिली का तीच दिली?
नाही ना, तीच रिक्षा त्याच रिक्षावरती लोन करून दिलं लाख रुपये.
हा,
हा, मग ती रिक्षा मी फिडली, आठ महिन्यात ती रिक्षा मी फिडली.
म्हणजे एक लाख रुपये त्यांनी रिक्षावर लोन करून त्यांनी घेतले आणि तुम्हाला ती रिक्षा लोनवर दिली, म्हणजे ई एम I भरण्यासारखे.
हा, त्यांनी घेतले. हा, म्हणजे मी हा तुम्हाला जी म्हणजे दाजीला जी सहा हजार रुपये द्यायचे मला महिन्याला, ते मी हप्ता भरायचा सहा हजार रुपये.
हा,
मग ती रिक्षा मालक आठ महिन्यामध्ये सगळं मी लाख रुपये फेडलं.
आठ महिन्यामध्ये
जिथं दोन वर्षात फेडायचं होतं का लाख रुपये, ती मी आठ महिन्यात फेडून टाकलं सगळं.
फेडून टाकलं.
त्याच्यानंतर दुसऱ्या महिन्यात लगेच लॉकडाऊन पडलं.
म्हणजे लॉकडाऊनच्या आधी तुम्ही रिक्षा घेतली होती. मग दोन, हा,
हा, लॉकडाऊनच्या अगोदर रिक्षा घेतली आणि लॉकडाऊन बरोबर तेवीस मार्चच्या नंतरच मग <laughs>
म्हणजे लॉकडाऊनच्या आधीच तुम्ही ई एम I फेडले होते ना क्लिअर, म्हणून लॉकडाऊन आरामात काढलं.
हा सगळे प्लॅन होते. मग मी आरामात गेलो गावाकडे बिवाकडे मस्त.
आणि लॉकडाऊन कसं गेलं तुमचं?
लय भांगार गेलं, लय म्हणजे लय भांगार गेलं.
<laughs> आमचं चांगलं गेलं बाबा.
नाही नाही का भांगार गेलं, एक दोन महिने इथं बारामतीत लय बेकार केलं, कारण रिक्षा चालत नव्हती, डिझेल कुठनं आणायचं, वरनं प्लस एकच गाडी होती माझ्यापाशी रिक्षा, आणि टू व्हीलर नव्हती माझ्यापाशी.
हा हा हम्म, हम्म.
टू व्हीलर द्या ना तर पेट्रोल त्यात कोण टाकणार.
तेवढं एक आहे लॉकडाऊन मध्ये.
हा,
म्हणजे बऱ्याचशा गोष्टी होत्या की बाहेर आ- आम्ही तर शहरात राहायचो.
तीन महिने मी नऊशे रुपयात काढलेत.
तीन महिने नऊशे, आम्हाला नऊशे रुपये बघायला बी भेटले नसेल लॉकडाऊन मध्ये.
तीन महिने मी नऊशे रुपयात काढलेत लॉकडाऊन मध्ये.
लॉकडाऊन.
त्यातले मी सासून आहे ना अडीचशे रुपये ठेवले होते माझ्या खिशात गावाकडे जायसाठी. मग काय झालं, आमचा एक मित्र होता वाघ म्हणून, अविनाश वाघ म्हणून, हा आडनाव वाघ आहे, अविनाश वाघ म्हणून.
वाघ, वाघ आडनाव वाघ आहे.
त्याने काय केलं की आता वैतागलो होतो बारामतीत मी लॉकडाऊन मध्ये. काय झालं माहिती का, लॉकडाऊन मधला किस्सा सांगतो, आयुष्यात कधी विसरणार नाही ही गोष्ट.
हा <laughs>
मी आहे ना म्हातारपणी पण माझ्या लेकरांना, मी जर टिकलो ना तर म्हातारपणी पण मी लेकरांना सांगणार.
हा, नक्की नक्की अशा गोष्टी आहे ना आम्हाला बी ऐकायला आवडन सगळ्यांना.
<laughs> विषय विषय काय झाला माहितीये का,
काय असं काय घडलं की तुम्ही विसरणार नाही?
विषय काय झाला माहितीये का, तो म्हणला आपल्याला गावाकडे जायचंय आणि तेव्हा जिल्हा बंदी होती, जिल्हा बंदी, हा मग जिल्हा हा जिल्हा पलीकडे गेले की क्वारंटाईन करायची चौदा दिवस.
हा हा, म्हणजे इथले लोक तिकडे नाही जायचे. हा, क्वारंटाईन.
मग काय झालं, आम्ही रात्रीत निघलो बारा वाजता संध्याकाळी टू व्हीलरवरती.
हा
आता एक मित्र होता माझा, त्या आम्हाला सोडायला अकलूजला, त्याला अकलूजला सोडून म्हणजे वाघला अकलूजला सोडून अकलूजवरनं मी तसंच बार्शीला जाणार होतो, बार्शीला जाणार होतो.
हो
बारा वाजता निघलो आम्ही.
हं,
आमची एवढी कंडिशन खाल म्हणजे म्हणजे बिकट होती ना, एवढी बिकट म्हणजे एवढी बिकट, टू व्हीलरवरती सोडायला आलता.
हा. टू व्हीलरवर का रिक्षात? टू व्हीलरवर. हा,
अक्षरशः आहे ना त्या सराटीच्या पुलात नाही ना, नदीत नाही ना सराटीच्या, दोघांनी असं गाडी उचलून ना पलीकडे टाकली होती, बांधा बांधून असं बांध आपण बांधत नाही ना पाणी साठ्यासाठी खड्डं घालतात, हा त्या बांधात पलीकडे गाडी, म्हणजे राणा रानात नाही गेलो आम्ही.
<laughs> एवढं अवघड. हा, माहितीये माहितीये. हा, माहितीये मला नदीत. हा,
मग गेलो पहाटे तीन वाजता पोहोचलो त्याच्या घरी अकलूजला, दोन तासात पोहोचलो आम्ही अकलूजला पोहोचलो.
अकलूज.
ते म्हणला सकाळी जा पहाटे पहाटे, मला म्हणला साक पहाटे पहाटे.
तुम्हाला म्हणलं सकाळी जा. हा,
मग मी आपलं निवांत उठलो नऊ दहा वाजता. आता रात्री वैतागलो होतो, उशिरा झोपलो होतो, सकाळी नऊ दहा वाजता उठलो. उठलो तर सगळीकडे माणसं होती माझ्या, सगळी अख्खी ग्रामपंचायत, अख्खी ती अकलूजची सगळी अख्खी ग्रामपंचायत होती माझ्या दारात शेजारी त्याच्या.
कशामुळं?
म्हणजे क्वारंटाईन करायसाठी, क्वारंटाईन करायसाठी सरपंच ते काय म्हणतात त्याला ते, हा हा
की बाहेर, हा, बाहेर नाही आले. हा, म्हणजे अटॅक झाला तुमच्यावर डायरेक्ट. तुम्ही आले म्हणून खबर कशी गेली?
तिथं त्याच्या चुलत्यानीच खबर दिली.
हा का?
म्हणजे ज्याच्या घरी गेलतो का आम्ही म्हणजे आपलेच घात करते ते, लक्षात ठेवा.
<laughs> आग लावणारा मेल्यावर पण आपलाच असतो आणि जिवंतपणी बी आपलाच असतो.
<laughs> ज्यांनी हा महत्वाचा मुद्दा असा आहे की जे ज्याच्या घरी गेलतो का मी, त्याच्या चुलत्यानं सांगितलं की आमचा दादा घरी आलाय आणि एक पोराला घेऊन आलाय सोबत.
हा. हम्म. आणि तिसरा माणूस कुठं काय झाला? तीन जण गेलते ना तुम्ही माघार पाठवलं.
त्याला महागारी पाठवलं आम्ही, तो रात्रीत गेला माघारी, त्याची बी आपदा झाली, निम्म्यात त्याचं पेट्रोल संपलं.
हा. हा. आणि तुम्हाला धरल्यावर सकाळी मग क्वारंटाईन केला का नाही?
क्वारंटाईन केलं, माझं आधार कार्ड घेतलं, लायसन घेतलं माझं, क्वारंटाईन केलं, चौदा दिवस क्वारंटाईन केलं.
हा, क्वारंटाईन केलं तर चौदा दिवस.
ते आम्हाला सांगाय, त्यांना माहित होतं आम्हाला काय कोरोना नाही, फक्त आम्हाला इथं चौदा दिवस ठेवायचे नियमानुसार.
हम्म.
आमचंच नाही, त्यांचे पाहुणे रावळे मुंबईवरनं पाहुणे रावळे बघण्यासारखं इंटरेस्टिंग होतं. कारण विषय काय माहितीये का, कोण बी आलं ना क्वारंटाईन करायची, कोण बी आलं ना क्वारंटाईन करायची, जो जिथं जाईल त्याला तिथं क्वारंटाईन करायची.
<laughs> तेवढं होतं. हो.
त्या घरात गेला ना त्या रूमला डायरेक्ट क्वारंटाईन, ती पॅक, ते यायचंच नाही.
मग त्या रूमच्या बाहेरच यायचं नाही. तिकडे वेगळे नियम होते, आपल्या इथे वेगळे नियम.
हा त्या
आपल्या इथे नियम बांबू आता नुसतं तोडा फोडा पाठवून द्या घरी.
हा नाही तेच की मग मग क्वारंटाईन केलं चौदा दिवस, म्हणजे जेलमध्ये काढल्यासारखं काढल्यात मी.
हम्म. हा, तेवढं आहे. क्वारंटाईन चौदा दिवस म्हणल्यावर घराच्या बाहेर नाही निघायचं, सगळं आपल्याला आयतच घरात भेटणार.
नाही नाही हॉटेलमध्ये क्वारंटाईन केलं आम्हाला, आम्ही हॉटेलमध्ये झोपलो होतो.
मग खायला प्यायला तरी भेटत असेल ना चांगलं?
खायला प्यायला इतकं भारी भारी होतं, रोज मटन होतं, चिकन होतं.
मग मग जेल सारखं नाही ते, जेलमध्ये असं नाही भेटत, जाऊन द्या.
हा नाही नाही त्याच्या तो म्हणजे महत्वाचा मुद्दा असा आहे की तो वायरमॅनचा पोरगा होता, त्याला मस्त दीड एक लाख रुपये हे होतं पॅकेज होतं त्याच्या बापाला.
हा, म्हणून सोय चांगली झाली क्वारंटाईन मध्ये.
हा सोय चांगली झाली, पण एक दिवस असं म्हणजे जातच नव्हता, कसला दिवस जात नव्हता, असं तास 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 कसं जात नव्हते चौदा दिवस.
लॉकडाऊन मध्ये दिवस नव्हते जायचे, कधी दिवस येईन कधी असं जायचं.
हा मग आता सगळ्यात मोठी भीती ही होती की मला इथं चौदा दिवस क्वारंटाईन केले, मी गावाकडे गेल्यावर मला अजून चौदा दिवस गावाकडे क्वारंटाईन करते.
हम्म. हा, तेवढं एक होतं. मग आता या गावात क्वारंटाईन झालं, या गावातून त्या गावात गेल्यावर तिथं परत क्वारंटाईन.
ही त्याची ते शिक्का देत होते ना, ते चौदा दिवस क्वारंटाईन केलेले शिक्का द्यायचे वहिनी, चौदा दिवस क्वारंटाईन आले केलं.
हा. आम्ही लॉकडाऊन मध्ये आम्ही घरातच असायचो, घराच्या बाहेर निघलोच नाही, आपल्याला अनुभवच नाही बाहेरचा.
हा
गल्ली बाहेर बी आम्ही जायचं नाही, घरातच आरामात नुसतं नाही का ते तेव्हा पबजी आणि फोटो भेटल म्हणून एक ट्रेंड चालू होता प नाही का लॉकडाऊन मध्ये, एक पोरीचा फोटो एक पोराचा फोटो ओट करायचं, ह्याला ओट कर त्याला ओट कर, ते करत मी घरात बसून असायचो.
हा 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 मग तिथनं काय झालं माहितीये का, एका टेम्पोवाल्याला हात करून ये ना तिथनंच टेम्पोवाले पण थांबत नव्हते.
म्हणजे दिवस चांगले काढले. हम्म.
आणि तेव्हा काय मी एवढा व्हायरल नव्हतो किंवा म्हणजे इंस्टाग्रामचा माझा लांब लांबपर्यंत संबंध नव्हता.
हा. हा.
इंस्टाग्राम मध्ये मी आलो दोन हजार बावीस ला.
आत्ता लेटेस्ट वाले म्हणजे लेटेस्ट रील स्टार आहेत भाऊ.
हा लेटेस्ट दोन हजार हा दोन हजार बावीस ला इंस्टाग्रामला आलो मी.
नवीन ऍडमिशन आहे.
नवीन ऍडमिशन आहे.
नवीन नाही, ओल्ड झालं ते आता. <laughs> तर विषय काय झाला माहितीये का, तिथनं गावाकडे गेलो, पण जात जायच्या अगोदरच ती चुलता आमचा सरपंच आहे, त्याला फोन केला मी की बाबा असं असं आहे, पोलीस पाटील पण आमच्या घरातलंच आहे, असं असं आहे, काय करायचं.
की असं असं येतोय. हम्म. हो.
मला तिथनं शिक्का घेऊन आला का, म्हणलं आलोय, मग ये म्हणला काय प्रॉब्लेम नाही. मग गावाकडे गेल्यानंतर जी पाच सहा महिने गेले ते खरे लॉकडाऊनचे पाच सहा महिने होते.
हा.
कारण गावाकडे गेले की कसं राहतं, आता आमच्या गावाकडे ना चिक्कू आहे, आंबे, सगळ्या प्रकारच्या बागा आहेत, कलिंगड, टरबूज आहे नुसतं.
हा, नुसतं फिर गावाकडचं म्हणजे लाईफ एकदम बेस्ट.
आणि विशेष म्हणजे गावाकडचं कसं आहे माहितीये का, तुम्ही किती खावा कोण काय बोलणार नाही त्या लॉकडाऊन मध्ये.
हा, गावाकडची लाईफ लय भारी आहे.
लय भारी गावाकडं कोण काय म्हणजे तिकडं आता तुझी शेती माझी शेती नाही चालत, बसा जावा.
तसलं नाही नाही लॉकडाऊन मध्ये ती खरी गोष्ट होती की तुझी शेती माझी नाहीच, सगळं निवांत जाणे खाणे पिणे.
हा हा आरामात सगळे ते म्हणतात ना एक गाव एक गाव तसंच असत.
हा एक गाव चालतं, एक गाव म्हणजे कोरोनानं शिकवलं की बाबा माणुसकी शिकवली, माणुसकी शिकवली असा विषय.
खरंच खरंच. पण हे ना आपला माणूस आपला नाही हे पण कोरोनाने शिकवलं. आता जर कळलं ना कोरोना झालाय म्हणून याला, त्याच्यापासून लोक लांब राहायचे.
नाही नाही लांब राहायचं
नाही नाही राहायचे, ही रिअल गोष्ट आहे.
नाही नाही लांब राहायची ही गोष्ट खरी आहे की लांब राहायची
हा मग आपलाच आपल्या घरातला जरी कळलं ना आपल्या घरातल्या माणसाला कोरोना झालाय, त्याच्यापासून लांब राहायचे लोक, त्याला हात नव्हते लावत.
नाही नाही.
कोरोनाने म्हणजे लॉकडाऊनने खूप काही शिकवलं, राहून द्या लॉकडाऊनचा. आता आपण वळूया आपल्या मुद्द्याकडे. लव्ह लाईफ कसं आहे? लय ऐकलंय लय नाही का, आम्ही स्टोऱ्या वगैरे बघतो, खूप ऐकलंय.
लवला
अजूनपर्यंत आम्ही फेस बघितला नाही. म्हणजे अख्ख्या सोशल मीडियावर कोणी फेस बघितला नाही, नाव बघित नाव तर माहितीच नाही ना, कोणी फेस बघितलाय काय? असं काय तुम्ही प्रेमाला लपून ठेवलंय?
कसं आहे माहिती आहे का भाऊ, काही गोष्टी लपून असलेल्या चांगल्या असतात. कसं असतंय जसं की दरवाजा उघडा राहिला की चोर चोरी करून जातोच, असा विषय.
हो तेवढं आहे.
त्यामुळं मला माझं लव म्हणजे माझं प्रेम मला हाईड करायला आवडतं. कसं राहतं माहिती आहे का, एखादी गोष्ट जपली ना तरच टिकते, नाहीतर टिकत नाही भाऊ.
हो तेवढं आहे. म्हणजे नजर लागती, लय घाण दुनिया, लय घाण आहे.
नजर दुनिया म्हणजे तुम्ही शेजारी बसलेल्यावर बी विश्वास ठेवू शकत नाही. नाही भाऊ तुम्हाला नाही म्हणत आहे, पण हे खरं आहे बरं का भाऊ.
नाही नाही तेवढी गोष्ट खरं आहे.
हा कारण कसं असतं माहिती आहे का, सगळ्यात महा मादरचोत माणूस म्हणजे सगळ्यात जवळचा मित्र असतो.
हा तेवढी गोष्ट खरं आहे नाही का, म्हणजे घात करणारा आपलाच असतो, तेवढा आहे,
खरी गोष्ट आहे, आपला जवळचा असतो. आता माहिती आहे का, जेवढं तुम्ही हाईट ठेवचाल तेवढं तुम्ही म्हणजे सेफ आणि फ्री टेन्शन राहणार.
सेफ राहणार.
पण ती मुलगी पण तशीच पाहिजे बरं का भाऊ. काय होतं माहिती आहे का, काय मुली आहे ना भाऊला बोलते, मला बोलते, त्याला बोलते, ते नाही पाहिजे. आयुष्यात आहे ना प्रेम खरं एकदाच होतं.
हो
मला पण झालं, मी म्हणत नाही असं की ही मुलगी माझ्या आयुष्यातनं पहिल्यापासून एकच आहे असं नाही, पण का राहतं माहिती आहे का, तुम्हाला सांगण्याचं कारण एक की बाबा जवळचाच मित्र घात करतो, त्याचं एक कारण आहे.
हो
बारामती द्यायचं एक कारण आहे.
म्हणजे भाऊसोबत घात झालाय, मित्रांनीच घात केलाय भाऊसोबत.
हा घात झालेला आहे, ती गोष्ट मला माहित नव्हती, लय मोठी गोष्ट आहे ते. आता काय माहिती म्हणजे त्या व्यक्तीला फार एक मुलगी आहे, <laughs> लग्न झाले, ते मॅरिड आहे, नाही काय विषय.
नाही नाही समजू शकतो, राहून द्या जरा, आतल्या गोष्टी नको.
<laughs> ओके
कसं त्या भाऊनी व्हिडिओ बघितल्यावर चांगलं नाही वाटणार परत.
हा नाही काय विषय.
तर आपण लव्ह लाईफ बद्दल होतो. आता जे बारके बारके पोरं वगैरे एक दोन दिवसच पटली बायको म्हणून स्टोरी स्टेटस I माय.
हम्म. नाही भाऊ, माझं एक सांगणं आहे तुम्हाला की एक आमचा एक्सपायर झाला मित्र, त्याचं नाव नाही घेणार, त्याच्या बाबतीत लय वाईट घडलं, ते जाऊन नाही काय विषय, त्याच्याबद्दल एक सांगायचं तुम्हाला मी.
हा बरोबर आहे, बोला.
प्रेम करा, एकीवरच करा, माझं वाईट वाटलं तर तुम्हाला राग आला तर काही अडचण नाही, दोन शिवाय कमेंट बॉक्समध्ये टाका, पण त्या व्यक्तीचं आहे ना बॅकग्राऊंड चेक करा. तुम्ही एक वेळेस आहे ना तुमच्या मित्राचं ऐकून घ्या. मित्र जर तुम्हाला सांगत असेल ना तर भाऊ ती मुलगी तशी आहे, त्याचं ऐकून घ्या. ते तुमचा मित्र आहे, तुमच्याबद्दल कधी वाईट विचार करणार नाही, कारण सगळे मित्र सारखे नसतात हे लक्षात ठेवा. आणि कधी कुठल्या पोरी पाहिजे ना जीव देऊ नका.
म्हणजे त्यांच्यामुळं म्हणजे पोराची चुकी होती का पोराची होती?
एक्स वाय झेड आता ते अख्ख्या दुनियाला माहिती आहे कोणाची चुकी होती, त्याचा नाही विषय काय. पण माझं सांगणं एकच आहे की प्रेम एकावरच करा, लॉयल राहा बस, काय नाही.
एकावरच प्रेम करा, लॉयल राहावा बस. पण मी असं आहे की लॉयल राहिलेल्या माणसालाच घोडा लागतो ना.
ही गोष्ट खरी आहे, पण तेवढं तुम्ही पण लॉयल राहा ना,
पण जी भेटते ना तिच्यासोबत खुश राहावा, एकी सोबतच राहिला ना, हा एकी सोबत राहिला ना.
लॉयल राहा, लॉयल. विशेष म्हणजे काय माहितीये का, आता ज्या व्यक्तीवरती प्रेम आहे माझं, हायडी जिला ठेवलंय.
हो, त्यांचं नाव वगैरे सांगायला आवडेल का?
नाही नाही नाही, सबस्क्राईब करा.
नाही नाही नाही.
विषय काय माहितीये का, त्या व्यक्तीसोबत बोलणंच माझं तीन तीन चार चार दिवसात एकदा होतं.
काय बोलता? आणि खरं प्रेम
हा, ती खरं प्रेम आहे, तिच्याकडे फोन नाही, काय नाही, काय नाही, एकदा बोलणं होतं.
तीन चार दिवसात ना एकदा बोलणं, लयच मग ट्रू लव दिसतंय.
हा,
तीन चार दिवसात ना बघा गोष्ट आहे.
गोष्ट म्हणजे कसं राहतं, तुम्हाला माहिती म्हणलं की माझी काही आयुष्यातली पहिली मुलगी नाही.
हो
ज्या मुली मला सोडून गेल्यात त्या मला अजून पण मेसेज करतात.
बरं, आता ह्याच्यावरनं तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी.
हा
तर माणसाने एकदा धोका खाल्ला प्रेमात तर त्या माणसाने परत प्रेम केलं पाहिजे का?
हा हा कसं आलं ते पब्लिकच सांगेल. पब्लिक तुम्हीच याचं उत्तर कमेंटमध्ये सांगा की बाबा माणसाला एकदा धोका भेटला की माणूस परत खरं प्रेम होईल का माणसाला?
तर तुमचं म्हणणं काय, होईल की नाही?
नाही. कसं माहितीये का भाऊ, पहिली गोष्ट की धोका खाल्ल्यावरती आहे ना अक्कल येते.
हा,
जसं की लोक म्हणतात बदाम खाल्ल्यावर अक्कल येते, तसं काही नसतं बरं का. धोका खाल्ल्यानंतर माणसाला अक्कल असते येते.
तेवढी खरी गोष्ट आहे.
आणि प्रेम होऊ शकतं दुसऱ्यांदा, पण मुलगी त्या लायकीची पाहिजे.
बरोबर आहे. हा,
एक आता मस्त मध्ये लग्न डायरेक्ट सगळ्यांना बोलवणार, पण ज्या दिवशी लग्न आहे, नाही नाही भाऊ तुम्हाला बोलवणार.
सगळ्यांना आम्ही आम्हाला नाही बोलवलं तरी आम्ही येणार.
पहिलं तर ते अलीकड पलीकडे ना ओनर आहेत ना दोन नंबरचे, आशू भाऊ वाल्मिकी आणि ते व्ही एन आप्पा, त्यांना बोलवणार आहे.
हा. हा. नाही नाही, त्यांनी तर येणारच. वळूया तर आपल्या टॉपिक कडं. म्हणजे फ्युचर प्लॅनिंग काय? आता तुमचे चारशे साडेचारशे के पाचशे के मिलियन लवकर होते, तर पुढे फ्युचर प्लॅनिंग काय आहे?
कसे
पुण्यात राहायचं नाही काय विचार आला का कधी डोक्यात?
भाऊ काय झाले माहितीये का, माझे फक्त फॉलोअर्स वाढले, मी हाय असा आहे.
हम्म हम्म
मी कुठे जरी गेलो ना तर मी हाय असा आहे.
हो,
माझे फक्त इंस्टाग्रामला फॉलोअर्स वाढले. मी काय जरी केलं ना तर माझ्या डोक्यात एकच असते, आपल्याला जगणे, आपल्याला कुठल्या गोष्टीची हौस नाही.
जगणं म्हणजे फ्युचर प्लॅनिंग काय, कुठं सेटल काय व्हावं कसं,
काय आहे कुठं जिकडं आता देऊन येईल तिकडं, काय आहे जिकडं जाईल तिकडं.
म्हणजे खुदा पे खुद पे और खुदा पे भरोसा रखना.
खुद पे और खुदा पे भरोसा रखना बस एवढाच.
मग आता पुण्यात कधी सेटल व्हायचा विचार केला का?
पुण्यात आता बघू आता हे विषय आता काय
<laughs> आता ज्या प्रश्नाची तुम्ही वाट बघत होता, भाऊनी तर पहिलेच प्रेमात धोका खाल्ला, परत प्रेम वगैरे केलं. आता भाऊला आपण अवघड प्रश्न विचारणार आहे, दोस्तीत कधी धोका खाल्लाय का? म्हणजे गद्दार एका ताटात खाणारा कधी,
म्हणजे कसं राहतं माहिती आता, पोरी पायी त्यांनी धोका दिलता मला, त्याला लय दिवस झाला.
म्हणजे पोरी पाय झालाय?
म्हणजे थोडक्यात एकदा मी तुम्हाला सांगितलं मागाशी पोरीचा ते विषय, ते वेगळा राहिला.
हा हा.
पण अशा व्यक्तीसोबत तो अशा व्यक्तीपासून मी धोका घाललाय किंवा त्या माणसाकडून विचार करू शकत नाही मी.
हे दोन पोरांमध्ये जेव्हा एक पोरगी येते ना, हम्म, मग
म्हणजे नाही नाही तसं नाही. आयुष्यात एक लक्षात ठेवा, ही गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या मैत्रीत पैसा आला ना पैसा, तुम्ही लहानपणाची मैत्री सुद्धा सोडू, म्हणजे विषय संपतो तिथं, पैसा आला की.
हा. लय पॉइंटचा नाही का, म्हणजे पैसा आहे ना प्रत्येक माणसाला बदलतो.
महत्वाचा पॉईंट काय माहितीये का, बदलतो नाही त्या व्यक्तीनं एवढा जीव, म्हणजे बारामती सगळ्यात पहिला, म्हणजे थोडक्यात ते लय जीव होता माझा, सगळ्यात क्लोज फ्रेंड होता. पैशासाठी विषय झाला तो, ते जाऊन दे विषय. पण काय होतं माहितीये का, काही गोष्टी लागतात काळजाला.
हा बरोबर आहे. म्हणजे दोस्तीत खाल्लाय धोका
हा खाल्लाय, एकदाच खाल्लाय. बाकी मग मित्रांनी लय साथ दिली,
एकदाच खाल्ला. हा बाकी म्हणजे आपले आपण चांगले ना, आपल्यासाठी दुनिया चांगली.
दुनिया चांगली
एवढं आहे की आपण चांगले पाहिजेत बस.
नाही. ब- तसे म्हणजे जसं मी ट्रेंडिंगला आलो इंस्टाग्रामच्या बाबतीत, मित्रात म्हणलं ना, जसं मी ट्रेंडिंगला आलो ना तसं मला सिद्धार्थ शिंदेने लय म्हणजे सपोर्ट केला. म्हणजे जेवढे डायलॉग दिलेत ना सिद्धार्थ शिंदे, जेवढे डायलॉग आहेत माझे निम्म्याच्या वरी, तेवढे डायलॉग सिद्धार्थ शिंदेने दिलेत.
हा
आणि
सिद्धार्थ इथं पुण्यात त्यांना सिद्धार्थ शिंदे नाही, educated.
Siddharth Shinde, ॲड advocate Siddharth Shinde, advocate Siddharth Shinde आणि वकील वकील हा पर्सनल वकील.
हा ऍडव्होकेट, वकील. वकील वकील आमचा सगळ्यांचा पर्सनल. हा
आणि त्यापेक्षाही महत्वाचं म्हणजे माझ्याकडं दहा के अकरा के होईपर्यंत माझ्याकडे आयफोन नव्हता.
हा
गुरु बोबडे पाटील हे लय महत्वाचं नाव आहे की माझ्यासाठी तो नऊ वाजता कामाला जायचा, माझ्यासाठी तो सहा वाजता माझ्यापाशी यायचा.
हा का?
मी रिक्षा चालवतो, सकाळचा सहा वाजता यायचा आणि तीन तासात माझे तीन ते चार व्हिडिओ काढून जायचा.
सकाळचं का संध्याकाळचं? हा
मग त्याकडे आयफोन होता.
सकाळचा व्हिडिओ म्हणजे एवढा सपोर्ट केला मित्रांनी तुम्हाला.
हा त्यांनी मला दहा के पर्यंत सपोर्ट केला. म्हणजे एक वर्ष कंटिन्यू आहे ना तो त्याच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत होतो मी कंटिन्यू.
हा सकाळी येऊन.
सकाळी सहा वाजता यायचा.
आजकाल मित्र आयफोन देत नाही पाच मिनिटासाठी, नाही देत
देत नाही देत नाही ही गोष्ट म्हणजे चुकीची आहे बरं का, पण असे लय मित्र आहेत की बाबा जीव नाही नाही काय काय मित्र आहेत की जीव देतात, एकावरती जीव वळून टाकला ना जीव देतात.
आयफोन देत नाही, खरंच देत नाही, देतात
वरनं कसं राहतं माहितीये का, एक तो व्यक्ती खरंच वेगळा आहे, हे महत्वाचा पॉईंट आहे बरं का. आयुष्यात कोण ना कोण कुठं ना कुठं ना कुणाच्या ना कुणाच्या रूपात येतो.
येतो.
त्याचं नाव गुरु बोबडे पाटील, कारण त्यांनी लय सपोर्ट केला मला.
भाऊला पण आपण नक्की एकदा भेटू.
नाही तुम्हाला भेटवतो ना बारामती आल्यावर.
नाही नाही नक्की भेटू. मग डाकेच्या नंतर एड्युकेटने आपल्याला काय मदत केली का नाही?
मदत केली म्हणजे दहाकीच्या अगोदर पण तो डायलॉग देत होता आणि दहाकीच्या नंतर पण डायलॉग देत.
म्हणजे पहिल्यापासूनच ओळख आहे का तुमची?
हा त्याची माझे एक दोन तीन हजार फॉलोअर्स असल्यापासून ओळख आहे. म्हणजे त्याचे पण दोन तीन हजार फॉलोअर्स होते, माझे पण दोन तीन हजार फॉलोअर्स होते, तेव्हापासून ओळख आहे.
तेव्हापासून म्हणजे तुम्ही चांगलं, म्हणजे तुम्ही म्हणजे पुणे बारामती दोन्ही धरून चालता, दोन्हीकडे भरपूर मित्र वगैरे.
तीन चार वर्ष झालं या गोष्टीला. सगळीकडे मित्र आहे, कुठं का जायना तिकडं म्हणजे मित्र आहेत.
हा चांगलं आहे, म्हणजे चांगलं एक साम्राज्य निर्माण केलंय, मित्र परिवार, चांगली गोष्ट आहे.
साम्राज्य नाही, मित्र परिवार आहे, मित्र परिवार.
तुम्ही आले, खूप बरं वाटलं, तुमच्यासोबत बोलून पण बरं वाटलं. आपण असंच भेटत राहूया. पब्लिकला सांगा आपण ह्याच्या आधीपासूनच आम्ही आम्ही पण नाही का मित्र वगैरे आहेत म्हणून.
नाही नाही, हे पण आमचे ले म्हणजे खरं म्हणजे सांगायचं म्हणजे ना, आता ही गोष्ट खरी आहे बरं का. भाऊचे कपलचे व्हिडिओ होते, वहिनीचे आणि भाऊचे, तेव्हापासून भाऊचा मी फॅन आहे. मी भाऊचा फॅन आहे बरं का.
फॅन आहे आपले, जान आहे आपले, फॅन आहे, जान आहे आपले.
नाही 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 आणि फॉलो बॅक मी मागून घेतलाय भाऊकडून, पण तेव्हा मी काय नव्हतो त्यामुळे फॉलो बॅक मागून घेतला बरं का.
तर नाही नाही, ते जान आहेत आपले, काही विषय नाही. नाही आता आपले.
आता हक्काने आयडी पण घेऊ शकतो.
<laughs> तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट रील स्टार कोण पाहिजे कमेंट मध्ये सांगा. आपण भेटूया उद्या. आता डायरेक्ट आता जेवणाची सुट्टी आहे, भाऊ पण लांबून आलाय, तर आता आम्ही जेवायला जातो. Good night, tata, bye bye.
ए अरे कुठं चाललंय ते सांग.
हा घे भाऊ परत. सॉरी, एंड नाही करायचं. आम्ही आता जेवायला कुठं चाललोय तर ते ऐका तुम्ही. आम्ही जेवायला चाललोय hotel Aalikad-Palikadला. तर आत्ताच नाही दाखवणार आहे hotel Aalikad-Palikad, ओपनिंग झाल्यावर दाखवतो. आता आम्ही तिथंच जेवायला चाललोय, तयारी चालू आहे हॉटेलची. लवकर भेटू, tata, bye bye, good night. एकदा बोला,
हॉटेलला यावं लागतंय. हॉटेलचं नाव आहे अलीकड पलीकड, ओनरचं नाव आहे रामभाऊ सरसकड मोजे सदा लागे. तर मित्रांनो आपला चॅनल आहे, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या आणि
शेअर करा.
नात करते काय करावंच लागते.
बेल आयकॉन दाबा, असं घंटा दाबा. नात करते काय, व्हिडिओ पूर्ण बघायच लागतंय. आ.